माझे फोटो नाही भेटले.
आलं सगळी.
हा रस्ताच बंद केला. हा.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे रक्षाबंधन आणि मला जायचे बरेच ठिकाणी राखी बांधायला. माझे खूप सारे भाऊ आहेत आणि असं नाही की ते एक दोन दिवसासाठी, म्हणजे आता 15 दिवस महिन्यावर, बरेच वर्षापासून बॉन्ड तसाच क्रिएट आणि तसाच सेटल आहे आणि तसाच राहणार आहे. आणि आई एकविरेच्याने माझ्या भावासांना, सगळ्या भावासांना सांगेन की तुम्ही खूप खूप मोठे व्हा आणि खूप पुढे जा आणि कधीही कधीही कुठलीही वेळ, म्हणजे माझ्या भावांवरती कधी वाईट वेळ येऊच नाही, चांगलीच वेळ आहे, पण तरीही बहीण हमेशा तुमच्या पाठीशी उभी राहीन. आणि आता चाललंय पहिले राख्यांना, म्हणजे जरासुद्धा वेळ नव्हता, पहिले राख्या आणल्यात आणि माझा शेट वाट बघतोय माझी. काय बाब्या कसा वाट बघतोय बघा, याला बोलतात जीव. आणि आपल्याही गोट्याचं काम थोडं चालू आहे आता, दिसायलाच शेटसाठी सोय चालू आहे पद्धतशीर. आपल्याही गोट्याचं काम चालू आहे आणि तिकडेही गोट्याचं काम चालू आहे. आणि आता चाललो पहिले राख्या घ्यायला, म्हणजे अजून उजरला नाही, 12 वाजून गेले तरी अजून राख्यांचा पत्ता नाही, माझा सण उजलून झालाय. आता चाललो राख्यांना. आणि कालचा प्रोग्राम एक नंबर. किती देतो रे? 50 रुपये, 10 रुपये. चालू कर ना तू, चालू कर, कलर आला का? हा, आता
आता चालू झालं म्हणजे मागाशी नव्हतं काय चालू? आणि मग तो तुमच्या दोघांचा
गेला तुझ्या बाहेर पडतो. संकेतची आणि माझी रक्षाबंधन झालेली आहे, पण जरा ब्लॉग जरा समजून घ्या तुम्ही. आता मी वापस नाही काढणार कारण आमचा ब्लॉगर यो होता. <laughs> तर असा ब्लॉगर आता काय करणार, आता जाऊ द्या, थोडं तुम्ही समजून घ्या. या असं कोण काढतं व्हिडिओ मम्मी? हा मी व्हिडिओ बटन दाबा सांगितलं, पण मी कुठं, तो कुठं, कॅमेरा कुठं, असं ते बोलतं, काय नाही होत बोलतंय.
तूच सांगितलं मला बटन दाबलं. मग असू दे, काही नाही.
हे असे ब्लॉगर.
हे 8 द्या ना.
हा का?
6 झालं, अजून 2 काढता.
हे बारीक बारक्यांचं ना, जाड्यांचं वेगळं दे. पण जाड जरा जास्तीच हेल्दी येते.
ते सगळ्यांना पिशव्या देऊ ना वेगवेगळ्या.
हा, सगळ्यांना वेगळ्या पिशव्या, कारण सगळी वेगळी आहेत.
हम्म, हम्म.
फक्त त्याच्यावर लिहिशील का size? M size, L size पिशवीवर?
हो, कोणचं नाव कोणचं नाव असेल तर तो.
नाही, नाव नको लिहू, फक्त साईज लिही.
हां,
हा, म्हणजे मला समजेल का कोणाला काय द्यायचंय.
नाव नाही तर एक एक कोडिंग टाकायची तर कोडिंग टाका वाटलं असतं तुम्ही.
नाही, ते मी बरोबर करीन. मग त्यांना कलर चॉईस करा, साईज या साईजचे बाबा, या साईजमध्ये तुम्हाला काय कलर चॉईस करायचे करा.
हो हो,
नाही, शर्ट.
सगळ्यांना पिशव्या द्या, फक्त पिशव्या तुला खर्च येतील आता बस.
सगळ्यांना पिशव्या. नाही नाही, पिशव्या तर लागतानाच आम्हाला. ते त्याच्यासाठीच खोलून देतो पूर्ण व्यवस्थित पिशवीन टाकून.
हां हां. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. तरी कोण राहिला नाही ना? राहिला तर राहिला, त्याला मी 500 रुपये देणं कपडा घेऊन ये. मला आता सांगू नको.
कोणाला काही साहित्य झालं ना ताई, पाठवून द्या डायरेक्ट.
तोच प्रॉब्लेम होतो, साईजचा प्रॉब्लेम होतो.
इथं दुकान तर बहुतेकांना माहीतच असेल.
1, 2, 3, 4, 5, 6.
हो बरे, त्यांना पण तिथे घरी ठेवलंय.
हो ना, माझी आज किती वाजता आता मगाशी गेले.
ते फिरता फिरता होतोच टाइमपास.
तुझं काम ते घाटावल्या बाया कशा?
लावतो.
कोणचा?
हॅलो, हा आलो तर 10 मिनिटं बिर्ला कॉलेज तिथं आलो. हा.
तिला हिलं पण नाही तो ना, पण तू तर जीवाला आवडली घाबरलं तर.
काहीच कर नाही.
पर्समधनं अजून एक राखी आण जा.
पर्स आणलं इथं.
नाही ना.
साहेब कट कर, पायरा जाऊन दे. आवाज.
सांगते पहिले सांगता मी नाही मारणार.
ब्लॉग राखी नका बांधू, उभा तर राख.
वाटतं का व्हिडिओ ना बोले.
पटकन उभा राहा. हे पकडतोय, ताट पकडतात. एक एक कागद लगे चलो. ये तुम चलाओ नाही तो मत चलाओ, पण ये बैलाच्यासाठी आहे तुम्हाला सगळ्यांना, समजलं?
अरे चालवल ना.
म्हणजे तो बी तुमचा भाऊ आहे, मी बी तुमची बहीण आहो. ये इकडे जगदीश, ये. आम्ही सारखो ओ पैसा का मजाक नाही, ओ बैल काय.
अरे चल बैला तर तू काय बैल
ये जगदीश इकडे.
मारू नका मला बैलाला.
सगळ्यांचं जमा करा, नंतर मी घेतो.
बैल सगळ्यांचं
बैला ती खायला आणते तर तुला नको घेऊन.
राहिलं पकड ताट लगे एकाने पकडा.
500च्या नोट आहेत माझ्याकडे, 100ची नोट नाही.
हा सोम मग 500 दे तू.
कालच शाला करून ठेवलेली माहिती आहे ना.
मी सकाळी हुशार झालो.
पाया पडायला वाकले मला वाकवत.
नाही नाही काहीच नाही. ये ये चला पटापट ये मन
या हेमंत.
हे बंद पडा.
पकड राखी ती.
कलर तर
चला समज गए.
जगदीश शेठ, किती खर्च झाला?
सगळ्या बायांचे घ्या आरती.
बेचा वाडा काय माझा खर्च गेले आता जायला
बरं होतं ये.
ये म्हणते ना.
हा.
चला ना मग आम्हाला पण फोन आले.
आता आणि चष्मा बिष्मा पाहिजे याला तर.
नाही रे फक्त ओके होत रिक्षाला असं टेकत.
चालू आहे पकड.
पकड, हे पकड.
हे पकड, पकडणार कोण आहे?
एवढा नवीन एक
दे.
एवढं एवढं डायरेक्ट लांब.
हे चल रे मग.
तू काढणार नाही ना पटकन.
हे घे ना राहुल, धर ना तो आता.
या आता ते जेवणामध्ये तू माय गॉड.
थांबले.
ओ my God.
ए घाला. आता आणि काही लास्ट राहिला ना ह्यो आमचा ते किक मारायला लागते ना, म्हणून थोडा लेट झाला ना.
<laughs>
मला सांग
बावीस आजच करायला येत.
सगळे उभे होते तेव्हा कोणच नाही, त्या आलंच नाही जवळ.
त्यांना बघून दे कुठे
आपण आलो कसा?
पकडा.
मी त्या दिवशी तिथं बसलेलो.
मग मी कुठं बसलेलो निघत दुपारी येऊन ती पाहुणे तुला नाही काय करत. मी नाही बोललो मक्का भरवले त्याला मक्का पाहिजे.
घे.
यम साईज आहे का?
एक एल आहे तुला दिला.
हा ते एल पण होईल.
ए जे तुला एल ते एक ना आणि के ते
माझे फोटो नाही भेटले.
आलं सगळी.
माझं.
चल ये.
अगं अगं नको काय वर्षात आले पाहिजे.
कुठून मला मी पण पाहू.
माहितीच नाही त्याला, माहितीच नाही.
कुठे माझं सोडू नको लगेच.
जर मिठाई खा आणि पाया पडू दे मला तुझ्या. अरे तू नाही पडायचं पादल, मी बाचा आहे, तू मावशी पाया पडा, पाप लागेल मला.
मावशीच्या बाहेर नसतं पडायचा.
पैसे दे. तर नाही, राखी बांधली की लगे पैसे द्यायचे असतात.
खाली आहे.
काय असं रे तू माझा भाऊ असा गरीब झालाय.
पाव.
दोघे गोड गोड दिसतात.
कमरा.
आता मला लय ठिकाणी राखी बांधायला जायचं. आता पुढच्या वर्षी तरी 17 प्रो मॅक्स भाऊ मला तू घेऊन दे,
काय खरं नाही.
अरे तू दे ना रे बाबा.
अशी मला अपेक्षा आहे.
रॉंग नंबर लागले बाबा.
एक चांगली तरी बायको आण. नाही नाही, 17 प्रो मॅक्स चालेल, बायको तुझं तू बघून घे बाबा.
तू घेऊन
हा रस्ताच बंद केला.
तर गाईस फायनली कालची नारळी पौर्णिमा झाली आणि खूप असं छान आम्ही सण साजरा केला आहे. आणि स्पेशली आज रक्षाबंधन पण आमचा झाला आहे माझा आणि सोन्याने मला खूप साऱ्या गोष्टी दिल्यात, म्हणजे भेट म्हणून ॲज अ भाऊ म्हणून, ज्याची भरपाई मी करूच शकत नाही. बट एक वचन मी त्याला देईन की तो म्हातारा होईपर्यंत मी नक्की त्याला सांभाळेन, किंवा मी म्हातारी झाली तरी त्याला मी नक्की सांभाळेन, हे वचन मी त्याला 100% देईन.
बसा करा तुम्ही तोपर्यंत जा. हो नाही, आता हे खातोय तोपर्यंत.
आणि कालची जी नारळी पौर्णिमा झाली एक नंबर, जेवढा पण सोन्याचा फॅन बेस होता त्यांना स्पेशली माझ्याकडून आणि सोन्याकडून thank you, कारण की प्रॉपर मॅच्युअरली किंवा शिस्त पद्धतीने आपण रॅली ती पार पाडली आहे. कुठलाही तामझाम नाही किंवा मस्ती नाही, व्यवस्थित सगळ्या फॅन बेसनी कॉपरेट केलं आहे, त्यासाठी खूप खूप thank you. कारण एवढा दिवस मी खाली सोशल मीडियावरती सोन्याचे फॅन बेस बघत होते, पण आज काल मी रिअली सगळे बघितले, खरंच सगळे शिस्त पद्धतीने, कधीही कोणाला वाईट बोलणार नाही, वाईट कमेंट करणार नाही, जे आहे ते फक्त आपल्या सोन्यापुरते आणि व्यवस्थित. तर माझ्याकडून आणि सोन्याकडून तुम्हाला सगळ्यांना thank you आणि रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय मावला? अरे याला दिवस सांगला होता मी आणायला.
मका का होतो पाठवलं ना टेम्पोला पहिल्यांदा असं हे विचित्र.
काय आलं? काय आलं? काय आलं बाबू?
हा? थांबा बॅ, थांब थांब आई, एवढा
थांब. ये उचलतो, थांब ना.
त्यात पाण्यात टाका, पाण्यात टाक. दादा ते समोरच्या टाका. ओम पकडा, ओम पटकन फोटो काढू.
कसं असं इथं पकडू. तसं नाही ना, झालं तुला फोटो काढायचा, तुला फोटो काढायचा.
अरे लगेच पाणी, हा लगेच पाणी. एवढ्या वेळ रडायला आलं तुम्ही बोलल्या, लगेच रडायला आल्या.
आलो आलो, थांब.
हा लगेच.
जा, हे हिचा पण काढून घे इथे.
ए वहिनी, वहिनी, बैल सोडू नका फक्त.
फक्त ते पकडून ठेव, सोडू नको ते.
हा, ते बैल सोडू नको.
एक साईडला तू पकड ना.
हे जा रे ओम, त्या साईडला जा.
एक साईडला तू पकड बाबा.
मी या साईडला पकडतो नंतर.
तू पण पकड.
नाही, तुम्हीच पकडा.
मी इथं हा उभा राहा. बांधली कुठे
ओमचा माऊलीला घालव.
ती येत नाही, तिला ये बोललो मी.
बांधली? आता तिला सांगणार ती परत रडेल.
जा, बैल चालला जा सांग. नाही राहू दे.
कोणी बांधली?
जा, तिला घेऊन ये.
कोणी बांधली? रश्मीनी. रश्मीनी बांधली. कोणी बांधली राखी? दाखव मला कशी राखी बांधली, दाखव. दाखव सोन्या.
पाय उचल, पाय उचल.
अम्मा, ते बघ राखी बांधली माझ्या ग, राखी बांधली,
बोल ना.
सांगतो का मम्मीला मी राखी बांधली? पाय उचलून बघला का प्रफुल?
राखी बांधली ग. हा राखी बांधली, राखी बांधली ना.
मम्मीला पाय उचलून सांगतो राखी बांधली.
मग रडत नाही का? ये पण.
हे बघा वहिनी, तुम्हाला लाभ देऊन जायला.
काय पाय उचलून
ए पप्पी घे.
तोंडाला काय झालं बहिणी? तोंडाला काय झालं?
माऊली साबण आलाय.
तोंड कसं लावले?
पप्पी घे,
पीठ लावून आले.
तो बोलता.
पप्पी घे. बाय कर.
नाही ना शेठ.
तिला बघ कशी पप्पी देते. माऊली पप्पी देते तू.
नाही ना शेठ, आपलं नाही मध्ये.
आला आधाव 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 झालाय आता.
कुठे माऊली आपली? माऊली कुठे सोन्या? माऊली कुठे आहे?
काय आलं?
बाय केलं, बाय केलं.
कुठे माऊली? माऊली कुठे?
आता मग आता जवळ नका येऊ.
आता जरा गरम झाला तो.
आता नका बघा, आता नको, आता नको.
आता जवळ येऊ, आता कोणीच जवळ येऊ नका.
बघितलं मला
आता कोणीच जवळ येऊ नका.
तिला मारायचं फोटो काढ.
तिथं परत दाखवा.
मावले नाही मारणार.
मारेन तो.
मगाशी कोणच नव्हतं रश्मी का तेव्हा दाखवत होतं.
हा, मला माहिती आहे त्याच्या. ए, थांब सोन्या, थांब.
पहिला मशीन टाकू, त्याच्यानंतर टाकू मोबाईल.
काय
हातपाय थंड झाले
काय आलं?
गणपतीला वापस यायचं बाब्या. आणि पक्का आणीन गणपतीला. दादाला सांगितलं मी गणपतीला पाठवायला. आता त्याची पोरीला.
थांबतो तू इथे, थांबतो, थांबतो इथे.
मग आता राखी बांधायचं राहिला नाही
हा माहितीये मला राखी बांधली ती.
त्याला
पोरीला घरी जायला राखी बांधायचं. मग त्यांना त्या कोणाला बांधतील मग राखी? तुला बांधायला लागेल ना, म्हणून चालवलंय राखी बांधून लगेच. उद्या धुवायला येईल मी सकाळी. सकाळी धुवायला येईल. हा, आणि धुवायला येईल.
त्याला पाणी
येऊ ना, काय करू? येऊ उद्या येऊ ना. अरे आवला फोन कर रे पोरांना. दिनी तर आलं का रे संकेत?
नाही बाबू, रडायचं नाही.
खाली नाही कुठे. हे बघ, आवडते ती पण.
नाही कुठे आवडली ना तुला?
मका पण बघ टाकला नाही खाल्ला.
हा रडायचं नाही तू. आम्ही आलो नाही रडायचं. रडू नको, रडू नको.
प्रफुल गोले.
माझं कुठे दाखव, माझं कुठे दाखव, माझं कुठे, कुठे माझं, माझं कुठे,
सदाल तिकडे नाही आहे त्याला सदाल आणि ऐक ना, मक्क ते संध्याकाळच्याला.
माझं कुठे? नाही तुला सांगा का मला? ए साईड काढ ग.
अरे चापटे.
आता उचलत जाऊ का?
ऐकते.
बैल उतरू ना मागच्या वेळेला.
उतरू ना का नाही होणार?
बैल इथं उतरणार टायर टेम्पोचा इथं आवरी आहे पुरं नाही उतरत बैल.
बैल उतरो ना.
दादा थांब जरा फोटो.
ये ना. अशा पण राहत होत्या, अशा पण राहत होत्या. हे आता एक काम करायला घेतले ना.
आज खोलला का ह्यो? नाही, आज मशीन घे लावतो ना.
अरे संकेत भी ऐसे
नाच ना. नाही नाचत, नाचत नाही तू.
और उसको सिचुएशन क्या चल रहा है मम्मा, और तू उसको बोल रहा है नाचने के लिए. सिचुएशन क्या चल रहा है?
नाच नाच नाच, नाचून दाखव. मग पाठवणार नाही. मग नाचून दाखव. हा, नाच.
पडला की असं.
रेस बघलं. हा, नाच नाही, नाच ना, नाच.
आंखें भरी भरी और तू मुस्कुराने को अरे आलो मम्मी.
नाचत नाही. नाच ना. हा, नाच ना. मग पाठवणार नाही.
त्याला पाहिजे.
इथं नाचून दाखव, मग नाही पाठवणार. मग सांगितलीच ठेव मग. हा, मग नाच. नाच ना. रश्मी, सोड त्याला, नाचेल. हा, नाच.
काय बोलायचं?
मग नाही पाठवणार.
जायचं लगेच रडायला येतं.
ए, इथं बघ, इथं बघ. आज एकदम गडबड झाली. ए, वरती चढ ना, कोण चढत?
बबल्या, तुला चढायला लागेल. ए, मला चढायला लागेल.
थांब थांब थांब, तुला मी काय
थांब थांब थांब. जायला मला वाटलं बैल या साईडला.
मागं घे.
तिला आली पोटी.
ते प्रफुल्ल हातात दे.
सोन्या थांब.
आणि त्याला हे करू नको.
हा, उतर तू आता.
ये खाली ये दादा.
थांब.
ये मी धरले ना.
त्या साईडनं निघा.
चाल सोन्या, चाल.
हे चल.
चाल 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 चाल. संकेत तिकडं हो. चाल.
संकेत, तू उलटा घेस तर कसा घेशील?
चाल.
फाईन कसं बघ.
अरे
चाल वरती चाल चाल.
चल पुढं.
चाल चाल वरती.
बबल्या.
चाल.
ए प्रितेश, इथे.
चाल वरती चाल.
नाही नाही, थांबतो, त्याला चढतो.
चल ट्राय करू एक.
चल लवकर.
ए, ओढ, ए, चल.
चाल सोन्या वरती चाल चाल.